आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. धाकधूक वाढलेली आहे, उत्सुकता वाढलेली आहे. काही क्षणातच मतमोजणीला सुरू होत आहे. 8 वाजता मतपेट्या येतील आणि काही क्षणातच मतमोजणी कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू होत आहे. प्रचंड उत्सुकता आहे. कोल्हापुरातील 10, सांगलीतील 8 आणि सातारा मतदारसंघातील 8 आणि सोलापूर जिल्ह्यातील 11 मतदारसंघात प्रचंड चुरस आहे. 37 मतदारसंघातील अपडेट आपल्याला मी 8:30 वाजल्यापासून देत आहे. 8:30 वाजता पहिला निकाल येईल, तो पोस्टलचा निकाल येईल. तोपर्यंत आता हळूहळू मतमोजणीचं हे सुरुवात झाली आहे, प्रक्रिया सुरुवात झाली आहे. कर्मचारी आता पेट्या घेऊन आलेले आहेत. 8 वाजता बरोबर मतमोजणी सुरू होत आहे. 20 ते 28 फेऱ्यामध्ये हा निकाल लागणार आहे. निकालाचा कौल यायला 11 वाजतील किंवा 10 नंतर साधारणतः कौल कळेल. संपूर्ण निकाल लागायला साधारणतः 1 ते 1.5 वाजतील. आता अनेक नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, धाकधूक वाढलेली आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ, जयंत पाटील, विश्वजित कदम, धनंजय महाडिक अशा अनेक अनेक नेत्यांची प्रतिष्ठा आता पणाला लागलेली आहे. साधारणतः 10 वाजता नेमकं चित्र काय असेल, कोण पुढं असेल, कुणाला गुलाल उधळता येईल, कोणाला दणका बसेल, कोणत्या मतदारसंघात भूकंप होईल, कोणाला हादरा बसेल, हे सगळं साधारणतः 9 नंतर कळेल. 10 नंतर साधारणतः चित्र स्पष्ट होईल. आता प्रचंड धाकधूक वाढलेली आहे. प्रत्येक नेते आणि समर्थक हळू प्रचंड उत्सुकता आहे. गर्दी एकाच ठिकाणी होऊ नये म्हणून मतमोजणी जी आहे ती अनेक बाहेरच्या अनेक ठिकाणी ठेवलेली आहे. मतमोजणी अनेक ठिकाणी ठेवल्यामुळं गर्दीवर थोडासा कंट्रोल आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 10 मतदारसंघाची मतमोजणी 9 ठिकाणी होत आहे. याशिवाय सांगली, सातारा, सोलापूर इथं पण मतमोजणी होत आहे. अनेक ठिकाणी पैजा लागलेले आहेत. 25 लाखापासून ते 1 कोटीपर्यंत फॉर्च्युनर, 5 गुंठे जमीन, 5 एकर जमीन अशा मोठमोठ्या पैजा लागलेल्या आहेत. त्यामुळे उत्सुकता प्रचंड वाढलेली आहे. साधारणतः 8:30 नंतर पहिला निकाल येईल तो पोस्टल मतदानाचा. मी आपल्याला या पश्चिम महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील प्रमुख मतदारसंघातील नेमकं निकाल काय आहे हे सांगत राहील. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. दिवसभर आपण निकालाचं विश्लेषणासह निकाल देऊ, त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.